नमस्कार सगळ्यांना. तर हम काय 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 चालू आहे बघा इकडं.
काय नाही भजी आहे त्या कुरवड्या आहेत हे समज केलंय आणि मी मला आपलं जेवढं लागतं तेवढं घ्यायसाठी जवळ ठेवलंय हम्म?
हा.
आणि काय नाही उष्ट नाही करीत काय नाही आपलं हा नाही गैरसमज होतो बापू पण कोणाला मागता हो
ती म्हणतात होय तुम्ही उष्ट करताय मग
हम्म.
ह्याच्यासाठी बाकी नाही काय ज्याचं त्याचं काम आहे हा
सगळ्यांचा हात गुतल्यात
हा.
हम्म. तुझं काय आणि
काय नाही तुम्ही जेवाय बोलावलं म्हणून आली या.
हा तेच की जेवाय ये. तिकडं एका जाग्यावर कसं आहे अश्विनी
आज हाय अक्षय तृतीया
हं.
एका जाग्यावर केलं ना म्हणजे मग समध्याने तिकडं वाहिलेच इकडं वाहिलेच डाळी शिजवून जमतंय का
नाहीच की मग मी शिजवतच नाही म्हणून.
दोन माणसं पाहिलं तर दीड माणूस पाहिलं तर
हा आप्पा काका मामा जेवाय या समधी हा जेवू का बोला त्या काय म्हणते बघ तुझी
भाऊजी नाहीत पोळी खात. हा तुम्ही जेवा
जणू त्या सासऱ्याचं आणि सुनाचं गप ऐकती या. काय काय चाललंय?
चालल्यात पोळ्या.
नाही काय म्हणत कुचक पाचक
नाही वय.
तुमचं काय सांगावं बाया?
एखादा शब्द बोलला की बोलते त्यानं
हा. पण कसं असतं या जन्मात येऊन काय मिळवायचं शेवट? चांगलं त्यातली त्यात असावा.
हा.
आहे का नाही? जेवाय नसावा. त्यातल्या त्यातली त्यात असावा.
जेवाय म्हणजे?
जेवायचं लागतंय आधी काय नसलं तरी चालून
ओके.
चालतंय आज आत्याने आणि बाईने स्वयंपाक केलेला आहे सगळा.
पोळ्या
काय झालं?
केला म्हणजे?
काय झालं
भांडण बंद होते का तुमचे?
ए, ए, ए! आज भांडणं खेळत नाही तर
मला परत माझं पालखी
नाही आली.
नाही ट्रॅक्टर या
झालं मला पाहिजे.
ए जा बाहेर ग तुम्ही.
दोन मिनिटं तिचा व्हिडिओ पुरावा द्या आम्हाला लाटू द्या बाया पाठदिशीने
न्या तिकडं कशा तरी खावा.
तुक तुक तुक.
डिश घे एक बाळा देऊ का
तर काय नाही लय चालवाय कालवा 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 चाललाय.
अग.
आम्ही आली मोटर चालू करायला. तर ह्यांचा चाललाय स्वयंपाक. असू द्या. व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि या सगळ्यांनी जेवायला.
जेवायला पोळ्या खायला.
पुरणपोळी ही खायला.
या तुम्हाला धुरकांडात कसं बसू वाटतं या?
काय करायचा?
मग जा ना बाहेर.
होय काय करायचं? आमच्या बायांना पोळ्या लय आवडते रेसमाला आवडते नाश्विनीला आवडते. त्यांच्यासाठी घर मी एवढी आटापिटा करते.
हा तुम्ही नाही खात.
मी खाते की पण पुरीला आवडते म्हणल्या पुरीला पोळ्या बा- लय आवडतात म्हणलं त्यांच्यासाठी लेकरांपैकी काय अप्रूप आहे?
बर. आत्याने आमच्यासाठी पोळ्या केल्यात बघा असं सासू पाहिजे.
पोळ्या मग
आहे का नाही बापू?
हम्म हम्म.
नाही ना त्यांना
बापूंला नाही आमच्या बापू एक घास पण पोळीचा खात नाही.
नाही नाही भांडण काय हिरीवारी वाईट नका पण सणाच्या आधी दोन दिवस आहे का भांडण करू नाही नाही तर मग मिळत नाही हो खायला हा बरं आज वडापाव खायला जाय येते का अश्विनी?
आलं. त्यांना स्पेशल चपात्या असतात. मग मग कुठले पोळी तर बापूंसाठी बापूंसाठी स्पेशल चपात्या
काय बोलला बापू
हा चपाती चपाती
असतात. भजी चपाती कुरडे आणि आमटी एवढं बापूंला लागतं.
हा
आणि मग पोळ्या हे आम आमच्यासाठी असते. हे पण नाहीत खात पोळी आणि दाजी बी नाहीत खात.
तिघं नाहीत खात.
अण्णा पण नाही हे चौघं नाहीत खात आणि पोरी आणि आम्ही पोळ्या खातो.
अन्न खात नाही गोटम खातो तेवढी. गोटम खातो एवढी तेवढी.
दि- दिली तर कधीतरी मनाला आली तर.
हा.
फ्रीज मध्ये ठेवून तुम्ही आठ आठ दिवस का खायना पोळ्या करून वय त्याचं
बर.
पण आम्हाला फ्रीजच नाही ना घेणारच नाही ती ना आम्हाला फ्रीज.
काय अरे घेणार आणि घेतलं की नीट केलं नाही पुढचं रान हानीत जाऊ नको
हो का?
त्याला लाइट आहे का?
हम्म. लाईटीचं काय आहे तिकडे होती तेव्हाच घोटाळा केला तुम्ही
काय?
चालतो का इथं?
उग काहीतरी बोलतस आपलं. मग अपमान होतो ना माणसाचा.
खरं बोललं
हो.
खरं काय आहे, घेतलंयच मी का नाही घेतलं गाड्या बाळ्या.
की राग येतो.
घेतलंय.
हा लबाड बोलू नाही.
लबाड नाही बोला अजिबात खरं बोलावं काय असेल.
हम्म. बारा हजाराचं घेतलंय मी त्यात त्या काळात टीव्ही मोठी अशी घेतली होती बाब्या.
बारा वर्षापूर्वी.
हम्म.
एक लाख रुपये
समद घेतलं होतं मी आपण घोटाळा ह्यांनी नीट केलं नाही.
सगळं होतं सगळं होतं आपल्याकडं पण काय नाही राहिलं आहे का नाही बाई?
हा. मग आता काय करू मी?
आता
परत
मरू तिकडं
माणूस दिसतो या.
परत नव्याने सुरुवात आहे आमची सगळी.
तू गड्या बोलाय जाव लावीत जाऊ नको मोरच.
अगं मी पुढल्या दिवाळी सारं नवच घेणार आहे
हा बघा आमची बाय तर पुढल्या दिवाळीत सगळं नवं घेणार आहे.
हा एवढं वर्ष आता काय नाही पण पुढल्या वर्षी बघा कसं काय घरात एकदम टाकाटक तर एवढं वर्ष व्हायचं हाय आमच्यावर कर्ज त्याच्यामुळे चाललंय असं ढकलीत
हो. हम्म, हम्म.
कशाचं केलं कर्ज?
केलं आता खाया लागतंय की रोज.
काय मोरच बोलत जाऊ नका गाड्या कर्जाचं.
हाय.
नाही तर म्हणताल बापूनी केला डोंगर.
मग मला
बापूनच केलं.
अजिबात नाही.
दारू पिऊन दारू पिऊन.
बापूंलाच पाच वेळा दवाखान्यात नेलं होय बापूंलाच पाच वेळा दवाखान्यात ऍडमिट केलं महिना महिना
होय अश्विनी बोट करायचा जागा आहे का गाड्या माझ्याकडे? लबाड नाही बोलायचं. अरे मला करीना ते का?
आणि मग त्याला कुठलं पैसा आणायचं?
पण पैसे मी फेडून टाकलं.
तिथं महिनाभर तर मीच होती तुमच्या पैसे.
असं ना तुझा हजेरी सुद्धा दिले की.
अयो
मग
आणि डबा घ्यायला ह्या पोरी तिथं दवाखान्यात शिवायला मी.
आम्ही डबा द्या हो बारकाल्या पोरी होत्या आमच्या.
हो.
बापू तसं लय केलंय अहो तुमच्यासाठी आम्ही.
हम्म.
आणि बापू उलट ठेवून देतात
हो मग बापू जर
पण तुमच्यामुळे ही ही झालं होतं की.
तुमच्यासाठीच केलं.
महिना महिना दीड दीड महिना दवाखान्यात असायचं बापू आमचं. आणि आत्या
मग जगलं आहे का नाही बापू
हा जगलो म्हणजे यार तुम्ही मा- माणसं म्हणायची.
बापू कशा असायच्या?
झाऱ्या तर केवढा घेतला बाद घ्यायला
आता आणि तरी घरी आता सरपांनी येईल पण नाही.
नाही त्या त्या झारा घेऊ नका एवढा मोठा.
सरपणाचा इशे इशे आपला नाही.
एवढा मोठा झारा
कारण नाही आर चांगलेच आहे.
अहो आज चांगला दिवस आहे बापू चांगलं बोलाव
आपलं काय नाही हाई सांगितलं माझं.
निघलं म्हणून सांगत्यात पण असायचं आमच्या बापूंचा सारखा ऍक्सिडेंट व्हायचा वर्षातून दोनदा.
हो. हा. चार बाऱ्या हो झालाय.
आणि माणसं म्हणायची ना तशी बापू
म्हणायचं म्हणायचं.
म्हणायचे सरपण मी म्हणलं बर. आणि परत मी लगेच चालत आ, परत दवाखान्यात गेलो नाही लबाड नाही.
म्हणून आमच्या बाप
नाही
गाठ घ्या सुद्धा. लगेच मी चालत यायचो हळू हळू.
आणि शेवटच्या बारीन काय केलं मी दवाखान्यातून नेऊन दिलं.
आणि परत माणसं म्हणली का हे तर चालतोय. मी म्हणलं हा मला काय झालंय तेव्हा?
आ. काय बाया लयच अवघड खेळ आहे
पण नीतीत बदल नाही केला. हा हा.
बरोबर आहे.
अजिबात नाही.
सत्याचंच टिकतं बापू आहे का नाही?
रुपया ना रुपया समद्याचा दिलाय आपण.
सत्याचंच टिकतं खोट्याचं काय नाही किती खर्च केला आणि काय नाही आहे का नाही?
हा.
ते तसं असतं.
हम्म.
कष्टाचं कधी हे वाया जात नाही.
आपल्याला कुणाला काय म्हणायचं नाही काय नाही.
हा.
आपलं सत्य हो का? नीतीत बदल नाही करणार. कवाच नाही. मेलो मी तरी चालेल. पण मेल्या कोण्या म्हणून आहे की याच्याकडे पैसे आहेत कोणाचं ठेवलं नाही. हा.
नाही ठेवलं. ते तसंच. मग हे बी तसंच म्हणतात.
हा.
कोणाचा रुपया नको कोणी बोट नाही लावलं पाहिजे आपल्याला.
हा हा. नाही तर मग कुटाळ. माहितीला आल्यावर करत माणूस हो.
काय बाया ह्या बापूंच तर बापूंच तर तिसरंच चालतंय या.
करते ते म्हणा.
बरोबर आहे तुमचं.
नाही पटलं बापूच तर हो वाईट बोललोय का मी?
बापू.
तुम्ही म्हणला बापू चुकलंय तरी बी कमेंट टाका चुकलंय बोलण्यात तुमचं.
हम्म.
हा होय अश्विनी.
बरोबर आहे.
काय नाही त्याचा कमीपणा.
चुकल्या चुकल्या.
कमीपणाचं कशात कमी कमेंट मध्ये काय कमीपणा?
हा मान म्हणून ऐकून या.
कोण नाही काय मग सगळ्याला माहितीये आपण काम करतो.
बापूजी
होय.
हा.
खरं ती बोलतो आपण आहे का नाही? काय असेल ती अजिबात लपवत नाही.
हा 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 हा.
चांगला असो किंवा बेकार असो सगळं सांगून टाकतो.
न रोज कष्ट करतो.
हा रोज काम करतो.
हम्म. आपलं महेशचं कीर्तनाला आहे म्हणाव आपलं महेश सतरा तारखेला.
होय बापू. आणि सतरा तारखेला हे आहे.
सतरा मेला आजीचं वर्षी श्राद्ध आहे.
हा.
झालं आज आठा दिवसा वरिष्ठ आहे आज शुक्रवार.
हो.
बापूंच्या बहिणीचा नातू तुझं काय नातं आहे ते सांगन या म्हणाव समधी.
आज आठा दिवस.
कीर्तन वगैरे आहे हा.
हम्म.
कीर्तन भजन सारं व्यवस्थित आहे.
सगळं आहे व्यवस्थित मस्त मध्ये कार्यक्रम करायचा.
आणि आज आठा दिवसा वरिष्राद आहे नाही कुणाला सांगाय जमलं तरी राग मानू नका आणि आज आठा दिवसा सगळेजण वरिष्रादाला या.
आ आज आठा दिवस ना?
बाराला फुलं असते ती साडे अकरा पर्यंत पावणे बारा पर्यंत पोहोचला तरी या.
आणि लांबचे लांबचे मुकामालाच या.
तुम्ही म्हणताल कवाशी जायचं असं नाही. आणि जे लय लांब आहेत ते मुकामाला या मस्त आहे समजा पदशीर.
आज आठा दिवसाच.
हा.
आज शुक्रवार. नाही शुक्रवारच आहे.
शनिवार गुरुवारीच यावं लागेल.
हा गुरुवारी येते आता पण या लय लांब आहेत ती मुक्कामी होय अश्विनी.
नाही ज्यांना इच्छा यायची त्यांनी.
हो बरोबर आहे की.
हा.
हाय का नाही?
अजिबात नाही काय पदशीर या.
तर असू दे आता.
पद्धतशीर या आणि आमच्या बापूंचं लय मना घेऊ नका त्यांनी खरं काय ते सांगितलं आहे का नाही बापू?
काय माझं हाय हो नाही हो नाही आका बाय ताय आप्पा हे समजी.
हा खरं सांगितलं त्यांनी.
करायची तशी.
म्हणजे लय वाईट दिवस इतकं पाण्यात बघितलं सगळ्यांनी की विचारूच नका. इतकं म्हणजे इतकं म्हणजे <laughs> लय हालातून दिवस काढलेले आहेत आणि म्हणजे पहिलं
बघू दे. आणि काय माणसं बोललेली ती सांगाय बी ना मला व्हिडिओ मध्ये पण नको.
मग राहू द्या.
हो हो. नको.
लय बोलली आम्ही हे व्हिडिओ चालू केल्यावर पण आम्हाला लय बोलली म्हणजे विचारू नका इतकी बोलली आम्हाला.
पण नाही सांगित ह्यात.
हा नाही सांगत.
नको कशाला?
लय लय जवळ जवळची पार आमच्या बरोबर बोलायची बंद झाली. <laughs> का तर व्हिडिओ काढतोय म्हणून आम्ही. आम्ही काय असं जगाच्या वेगळं करतोय काय माहिती.
तसं नसतं ग.
काय?
माणसाने तिथलं किती बी मग देवान नाही तिथल्यावर काय फरक पडत नाही.
पण चांगलं चांगलंच होत गेलं आमचं आमचं नाही काय वाईट झालं.
हा. तसं काय ना आपण का उपाशी मरतोय का? खातोयच ना.
नाही किती किती विघ्न येऊन गेली पण सगळं जिथली तिथं झालं.
आणि समजा तुमच्यामुळं चांगलं झाले हम्म.
आज सगळं तुमच्यामुळे हो. चांगलं झालं. तुमची साथ आहे म्हणून चांगलं झालं आमचं सगळ्याचं.
हम्म.
आणि अजून अशीच साथ द्या.
आणि तुमचं लय चांगलं व्हावा काय नाही अशीच आमची साथ तुम्हाला तुमची आम्हाला काय नाही.
अशा अपेक्षा. हां. सध्या सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या.
आणि तुम्ही म्हणताल व्हिडिओ मध्येच बोलतो असं नाही मी पहिल्यापासूनच हो असं.
हां.
आणि ब तासाव काम करीत नाही मी दुसऱ्यावनी. माझं बारा तास भरू चौदा भरू.
झालं.
तेवढीच हाजरी.
आलं का?
हा आहे माझं स्पष्ट बोलणं. आणि बाकीचे तासाव करते ती त्याला कामच लागत नाही हो.
हम्म.
तुम्हाला बापूचं हे बोलणं पटलं तरी आणि एक कमेंट टाका होय.
मग तुम्ही बारा तास नव्हता.
तास मोजल्यावर जगणच नाही रे.
लय तिथल्या काम करून घ्यायचं म्हणल्यावर तुम्ही टिकचाल का?
परत उपाशी माराय.
अहो तुम्ही टंगळी मंगळीच आहे म्हणून बा तुम्ही उगावल्यापासून
बर जाऊ दे आता. हे टाक माझा फोटो एक का बांधू ही थांब.
ए, चमकव बापूला.
नको राहू द्या जेवताय तुम्ही.
नाही.
अहो राहू द्या.
ए बापूला
आता कांदा.
असं.
बापूला चमकव.
हा.
हा. टाक. हा.
ए टाक बाया फोटो.
बस.
हा असू द्या. व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
यो बस. आणि गोडधड करून खावा आजचा दिवस चांगला आहे.
सगळ्यांनी पोळ्या वगैरे करून खा हा मस्त मध्ये दाग
आजचा दिवस चांगला.
आणि नवीन खरेदी करा.
दागिना.
ज्यां ज्यांना काय वाटत असेल त्यांनी.
मुंबईच्या पोरी येतेल्या म्हणा.
हा. हा येतील की सगळे येतील.
बापूंच्या भाच्या ही समद्या या म्हणती.
हा हा सांगा की तुम्ही सगळ्यांना.
समद्या भाच्या ही समधी या बर का हो.
हा आता कोणाचा नंबर हाय?
हा.
नंबर काय नाही तर?
नंबर घेईन मी आता राशीनला गेल्यावर फोन करीन तुम्हाला. हं?
नाही नाही नंबर कुणाचा आहे तर कुणाचं नाही तर असं.
सगळ्यांना. हं. घ्यायचं आपलं काय करावं हाय तर हं? आणि टाक.
हाय आता इथून पुढं कार्यक्रम आहे आपलं बरंच.
हो हो.
वर्ष श्राद्ध झालं की वास देवदेवाचं हाय.
वास्तुक शांती.
देवदेवाचं झालं की वास्तुशांती हाय.
देव देव करावा लागतो बाई आपल्याला आता असं घरात.
तेच की असं हाय आता एवढ्या दोन तीन महिन्यात दोन तीन कार्यक्रम आहेत. या कोणाला कसं घडल असं त्यांनी सगळ्यांनी.
हा बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.
अश्विनी पाणी घे ग प्यायला.